संगमनेर तालुक्यातील सकल माळी समाजाच्या नेत्या तथा भाजप महिला मोर्चाच्या शहराध्यक्षा, सामाजिक कार्यकर्त्या रेखाताई गलांडे यांचा आज वाढदिवस. रेखाताई गलांडे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना संगमनेरचे हिंदुरक्षक आमदार अमोलभाऊ खताळ, राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. रेखाताई गलांडे या सामाजिक क्षेत्रामध्ये नावाजलेलं व्यक्तिमत्व. नुकताच त्यांना सामाजिक क्षेत्रामध्ये गौरवमूर्ती 2025चा सावित्रीबाई फुले हा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन पुरस्कृत करण्यात आला आहे. हिंदू रणरागिणी म्हणून संपूर्ण तालुक्यात त्यांचा उल्लेख होतो. कट्टर हिंदुत्ववादी चेहरा म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जात आहे. अनेक आंदोलनात त्यांनी सहभाग घेतला आहे. अनेक मोर्चांमधून आपली हिंदुत्ववादी भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. अशा या रणरागिणीला आमच्याकडून, Rajsatta News परिवाराकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आई जगदंबा त्यांना उदंड असं आयुष्य देवो, हीच सदिच्छा.